मम विचार तू मम उक्ती, तू युक्ती भुक्ती मुक्ती. या पुढे या पुढे मी तू हा भेदच नुरला, उरला तरी तो दिसण्याला. या पुढे या पुढे मी मुक्त सुखी मी शांत, सदा स्वर्गात. प्रभू तू माझा, प्रभू तू माझा प्रिय बंधू, स्वामी राजा, स्वामी राजा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठ्ठावीसाव्या अध्यायातील पहिल्या वचनामध्ये असे म्हटले आहे, कोणी पाठीस लागले नसता दुर्जन पळतात, पण धार्मिक सिंहासारखे निर्भय राहतात. लहान लेकराकडून काही चूक झाल्यास अथवा काही नुकसान झाल्यास तुम्ही काहीही बोलण्यापूर्वीच ते घाबरलेला चेहरा करून रडायला सुरुवात करते. त्यामागे अपराधीपणाची भावना असते. प्रौढ व्यक्तींची प्रतिक्रिया फारशी वेगळी नसते. अपराधीपणाची भावना मनुष्यात असे काही भय निर्माण करते की तो न्यायापासून बचावासाठी पळ काढितो. देवाने मनाई केलेले फळ खाण्याचा अपराध करण्यापूर्वी आदाम व हवा निसंकोचपणे व धैर्याने परमेश्वरासमोर येत, कारण फळ खाण्याआधी ते नीतिमान व धार्मिक होते. त्या बागेतील त्यांचा वावर बेधडक व निर्भय असा होता. परंतु त्यांनी देवाची आज्ञा मोडली व ते पापात पडले. आता मात्र कोणीही त्यांचा पाठलाग करीत नसतानाही त्यांनी परमेश्वरासमोरून पळ काढला. ते झाडाच्या आड लपले. त्यामागेही अपराधीपणाचीच भावना होती. थोडक्यात पाप मनुष्याला भित्रा बनविते. वास्तव हेच आहे की पाप करणाऱ्यांवर परमेश्वराचा क्रोध बरीक राहतो व तो भीतीमुळे पळत सुटतो. परंतु पापापासून बचावण्यासाठी पळ काढणे हा मुळी उपायच नाही. त्यासाठी खरे तर वधस्तंभाच्या पायथ्याशी येण्याची गरज आहे. वधस्तंभावरून वाहणारे प्रभू येशू ख्रिस्ताचे निर्दोष, निष्कलंक व मौल्यवान रक्त आमचे पाप धुवून टाकीते व आमच्या मनातील अपराधीपणाची भावना दूर करून आम्हाला परमेश्वराच्या घरात धैर्याने येण्यास मदत करते. आपणांसही ते धैर्य मिळावे अशी प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.